नाशिक आणि नगर जिल्ह्यातील सर्वात प्रसिद्ध आणि 25 वर्षापासून दर्शकांच्या सेवेत कार्यरत वेध न्यूजनं अनेक कार्यक्रमांच्या माध्यमामधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. 25 वर्षाच्या यशस्वी वाटचालीत अजून काही नवीन कार्यक्रमांची सौगात दर्शकांसाठी घेऊन येत आहोत. नाशिक डायरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून नाशिक शहर आणि जिल्ह्यातील वेगवेगळ्या क्षेत्रांची, व्यक्तींची माहिती आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय. नाशिक डायरीच्या पहिल्या भागात जिल्हा परिषदेचे कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती कृषी विकास अधिकारी संजय शेवाळे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. माझं नाव संजय आबाजी शेवाळे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक. कृषी विभागाच्या जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत ज्या काही योजना राबवल्या जातात यामध्ये कृषी विभागाशी संलग्न ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये सेस या फंडातनं स्थानिक जो फंड असतो याच्यामधून यांत्रिकीकरण आणि या यांत्रिकीकरणामध्ये ट्रॅक्टर, रोटावेटर, कडबाकुट्टी यंत्र, विद्युत पंप संच यासाठी आपण अनुदान देतो आणि 50% तत्वावर ही योजना राज्य शासनाची कृषी विभागही राबवतो आणि आमच्याकडेही सेसमधून येतात. फक्त शेतकरी बंधूंना या निमित्ताने माझं आव्हान आहे की याची अर्ज नोंदणी ही 1 जुलैपासून सुरू झालेली आहे आणि ती 31 जुलैपर्यंत चालणार आहे. या दरम्यान आपण प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर आपण लाभ देणार आहोत. तरी शेतकरी बंधूंनी वेळेत आपले अर्ज संबंधित आपल्या तालुक्याच्या संबंधित पंचायत समिती कार्यालयामध्ये सादर करावीत, म्हणजे त्यांना आपल्या या योजनेचा लाभ घेता येईल. त्याचबरोबरीने कृषी विभाग जिल्हा परिषद यांच्यामार्फत ज्या काही आदिवासी शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात यामध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आहे, जी की आदिवासी शेतकरी बंधू आणि आदिवासी क्षेत्राबाहेरील शेतकरी बंधू या दोन्हीसाठी राबवली जाते. याच्यामध्ये विहीर, नवीन विहीर, त्याच्यानंतर जुन्या विहिरीचं बांधकाम करणे, त्याच्यानंतर यामध्ये इनवेल बोरिंग आहे, शेततळे, प्लास्टिक अस्तरीकरण अशा प्रकारच्या बाबी याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. तर याची पण अर्ज नोंदणी संबंधित पंचायत समितीमध्ये कार्यान्वित करण्यात आलेली आहे. या योजनांचा लाभ घेणे हे संपूर्णपणे ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारा केले जाते आणि शेतकऱ्यांनी बंधूंची लॉटरी पद्धतीने निवड झाल्यानंतर त्यांना या योजनेचा लाभ दिला जातो. तरी माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की या योजनेचा लाभ घ्यावा. याचबरोबरीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना ही अनुसूचित जमातीसाठी जातीसाठी आहे आणि या शेतकऱ्यांनीसुद्धा या योजनेमध्ये जसं आपल्याला मी यापूर्वी सांगितलं की याच्यामध्ये सुद्धा विहीर, नवीन विहीर दुरुस्ती, जुनी विहीर दुरुस्ती आणि नवीन विहीर आणि त्याचबरोबरीने इतर पण काही कॉम्पोनंट आहेत याचाही लाभ आपल्याला घेता येतो. तरी संबंधित तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये आपण जाऊन आपल्या अर्जाची नोंदणी करावी आणि ही संपूर्ण ऑनलाईन प्रक्रियेद्वारे केली जाते. त्याचबरोबरीने कृषी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत खते आणि बियाणे या बाबतीतचं नियोजन केलं जातं. हंगामाच्या सुरुवातीला या खरीप हंगामाचं क्षेत्र किती आहे आणि त्या अनुषंगाने लागणारी खतं त्यासाठी किती लागतात या बाबतीतचं मागणी आपण आयुक्तालय, कृषी आयुक्तालयाला कळवतो आणि त्यानंतर आपल्याला त्याचं आवंटन प्राप्त होतं आणि त्यानंतर खरीप हंगाम सुरू झाला की त्याच्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने शेतकरी बंधूंना खत उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून विक्रेते जे काही अधिकृत विक्रेते जे आहेत, कृषी विक्रेते हे यांच्यामार्फत आपण या खताचा पुरवठा करतो. तसंच बियाण्याची सुद्धा मागणी आपण हंगामाच्या पूर्वीच करत राहतो आणि त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जी काही महत्त्वाची पिकं आहेत या पिकांसाठी बियाण्याची उपलब्धता वेळेवर आणि गुणवत्तापूर्ण कशी होईल या बाबतीतही प्रयत्न केला जातो, याची मागणी नोंदवली जाते आणि त्याच मागणीच्या आधारे आपल्याला बियाण्याचा पुरवठा होतो आणि या दोन्ही बाबतीमध्ये आपण त्याचं गुणवत्ता नियंत्रणसुद्धा करतो. या गुणवत्ता नियंत्रणामध्ये शेतकरी बंधूंना गुणवत्तापूर्ण खतं आणि बियाणं आणि त्याचबरोबरीने पीक संरक्षणासाठी लागणारी कीटकनाशके असतील, बुरशीनाशके असतील याचाही गुणवत्तापूर्ण पुरवठा व्हावा म्हणून हा विभाग कार्य करत राहतो. आणि यामध्ये शेतकरी बंधूंना आपल्या कृषी निविष्ठांची काही तक्रार असेल तर आपल्याला त्याची तक्रार रीतसर करता येते. उदाहरणार्थ जर समजा बियाण्यामध्ये काही तक्रार असेल, त्याची उगवणी होत नसेल किंवा बियाण्याच्या निकृष्ट पद्धतीचं बियाणं आपल्याला मिळालं असेल तर हे बियाणे आपल्याला त्याच्याबाबत तक्रार करता येते. याच्यासाठी तालुका स्तरावर एक कमिटी आहे. या कमिटीच्या मार्फत आपल्याला प्रत्यक्ष त्या कमिटीचा उपयोग होतो आणि त्या माध्यमातून शेतकरी बंधूंना त्याची पंचनामा करून दिला जातो, त्याचा अहवाल दिला जातो. फक्त माझी शेतकरी बंधूंना विनंती आहे की बियाणे आणि खते किंवा कीटकनाशके खरेदी करताना आपण अधिकृत विक्रेत्याकडूनच खरेदी करण्यात यावी आणि त्याचबरोबरीने त्याची पक्के बिलं आपण घेणं आवश्यक आहे की जेणेकरून भविष्यात जर कृषी निविष्ठांच्या बाबतीत काही तक्रार असेल तर आपल्याला त्याची दाद मागता येते, त्याची रीतसर तक्रार आपल्याला करता येते आणि मग त्या पद्धतीने आपल्याला पुढची कायदेशीर कार्यवाही जी आहे ती करणे आपल्याला सुलभ होते. त्याचबरोबरीने आपल्या जिल्ह्यामध्ये आता जी महत्त्वाची पिकं आहेत, खरीप हंगाम आता सुरू झालेला आहे आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पिकं शेतकरी बंधूंची लागवड चालू आहे. यामध्ये आत्तापर्यंत जर पाहिलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये 6.40 लाख हेक्टर एवढं क्षेत्र आपलं सरासरी क्षेत्र आहे खरीप पिकाखालचं आणि आजपर्यंत आज अखेर आपल्याकडे साधारण 3,86,000 हेक्टर क्षेत्रावर म्हणजे साधारणतः 60 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झालेली आहे. यामध्ये आदिवासी बहुल भागामध्ये भात हे महत्त्वाचं पीक आहे आणि भात पिकाची सुद्धा लागवड आता मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे आणि भात पिकाच्या लागवडीनंतर मग आपलं जे क्षेत्र आहे ते आपलं पूर्ण लागवडीखाली येणार आहे. तर शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपण या पीक लागवडीबाबत आणि कृषी निविष्ठांच्या बाबत आपल्याला काही तक्रार असेल किंवा आपल्याला गुणवत्तापूर्ण मिळाले नसेल तर कृषी विभागाशी आपण केव्हाही संपर्क साधू शकता आणि आपल्या तक्रारीचं निरसन केलं जाईल. शेतकरी बंधूंनो, यावर्षी आपण जर खताची खरेदी करत असाल आणि आपल्याला मुख्य खताबरोबर इतर काही लिंकिंग केलं जात असेल तर कृपया करून आपण रीतसर तक्रार करावी, कारण यावर्षी माननीय कृषी मंत्री महोदय आणि शासन स्तरावरून कुठल्याही प्रकारच्या खतासोबत लिंकिंग करू नये आणि केल्यास कायदेशीर कार्यवाही करावी अशा सूचना प्राप्त झालेल्या आहेत. या पद्धतीचे सर्व विक्रेते आणि कंपन्यांना शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लिंकिंग हा विषय हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांना विनाकारण आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. तर याबाबत कोणी लिंकिंग करत असेल तर कृपया करून याची तक्रार आपण कृषी विभागाकडे करावी ही नम्र विनंती.